अहमदाबादमध्ये गुरुवारी जो विमान अपघात झाला, या विमान अपघातात मूळचे सांगोल्याचे असलेले महादेव पवार त्यासोबतच आशाताई पवार हे दाम्पत्य आपल्या मुलाकडे लंडनला विमानानं जात होते आणि याच अपघात झालेल्या विमानामध्ये ते होते. या सगळ्या संबंधात बोलण्यासाठी त्यांचे त्यांचा थोरला मुलगा आपल्यासोबत रमेश पवार आहेत. क तुम्हाला कधी कळलं आणि नियोजन आधीच झालं होतं का त्यांचं?
ते आम्ही त्यांना तिथं सोडून आलो एअरपोर्टवरनं आणि त्यांना बसल्यानंतर त्यांचा व्हिडिओ कॉल आमची गोष्ट झाली.
व्हिडिओ कॉल झाला,
हो का, आम्ही इथं ह्या सिटीवर बसलो आहे, बारीपाशी जागा आहे आमची, असं सगळं गोष्ट झाली. परत नंतरनं फोन ठेवला आम्ही. न पंधरा वीस मिनटानंतर आम्ही न्यूजमध्ये पाहिलं का असं झालं आहे, तर लगेच आम्ही परत गे एअरपोर्टला निघालो.
तुम्ही राहायला नडियाडला इथे,
नडियादला राहतो.
तुम्ही लगेच अहमदाबादला गेले.
हो, मी आणि माझा भाऊ आम्ही सगळे फॅमिली घेऊन माघारी गेलो.
तिथे काय सांगितलं आता काय?
एअरपोर्टला गेलो आम्ही. तिकडनं म्हणलं सगळ्यांना, तुम्ही इथं काही नाही आहे, तुम्ही जावा, वाटलंच तर सि सिव्हिलमध्ये जावा. सिव्हिलमध्ये गे परत तिकडनं आम्ही सिव्हिलमध्ये गेलो. सिव्हिलमध्ये जाऊन आम्ही तपास केली तर कोण म्हणे इकडं चौकस करा, इकडं चौकस करा, सगळीकडे चौकस केलं पण आम्हाला काही बघू दिलं नाही. परत आम्ही शेवटला स कंटाळून शेवटला साडेआठ वाजता डी एन ए टेस्टसाठी माझं ब्लड तिथं देऊन आलो आम्ही. आणि परत म्हणले का तुमचं टेस्टिंग झालं का ब बहात्तर तासामध्ये आम्ही कळवतो तुम्हाला फोननं.
पण मिळाली आहे बॉडी?
काहीच अजून काहीच नाही सांगितलं आम्हाला. फोनची वाट बघत आम्ही सकाळजण इथं बसलो आहे.
पहिल्यांदाच जात होते असं कळलं, पहिल्यांदाच विमानाचा हा प्रवास होता.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच होते फिरायला म्हणून लहान भाऊ म्हणला हाय मी तोपर्यंत तुम्ही येऊन फिरून जावा म्हणून त्यांनी. आणि त्यांची पण इच्छा होती का मी कुठं फिरून येऊ.
मुलाशी बोलले नंतर धा धाकट्या मुलाशी बोलणं झालं होतं जेव्हा बसताना वगैरे?
ते आतमध्ये बसल्यानंतर पा गाईतनं आम्ही घरातनं निघालो ना, सकाळी घरातनं गोष्ट झालेली त्याच्यासोबत.
तिकडचा टाईम आणि इकडच्या टाईममध्ये खूप फरक आहे.
तुम्ही भाचे भाऊ नाही तुम्ही
ते हां हां ते त्यांच्या टाईम, इंडियाचा टाईम आणि इकडचा ते यू केच्या टाईममध्ये खूप फरक असल्यामुळे त्यांना टाईम डिस्टन्स हे बोलणं नाही झालं. खरं साडेबारा वाजता त्यांनी आम्हाला बसल्यानंतर फोन करून सांगितलं की बसलो म्हणून आम्ही. आणि त्यानंतर आम्हाला स पावणे दोनला कळालं की प्लेन क्रॅश झाला. तिकीट आमच्याजवळ होती, आम्ही रिकन्फर्म केलं, तेच तिकीट होते. मग आम्ही एअरपोर्टला जाऊन एअरपोर्टला बघितलं, त्यांनी म्हणले नाही, म्हणून आम्ही गेलो सिव्हिलमध्ये. सिव्हिलमध्ये आम्हाला साडेआठ वाजता बघ अपडेट नाही, शेवटला ब्लड रिपोर्ट दिला आणि सगळं जे आहे ते.
लहान्या भावाला कधी कळलं?
त्यांना लगेच तिकडं एक न्यूजमध्ये सगळीकडे प झाल्या बातम्या, तेव्हा कळालं त्यांना लगेच.
अ, शेवटचा प्रश्न, आता ते काय सांगेल, म्हणजे तुमचा जो लहाना भाऊ होता तो तिथे मला वाटतं बिझनेससाठी का लंडनला काम करायचा आणि तुम्ही इथे नडियाडमध्येच आहात, मग ते सुद्धा तुमच्या इथेच राहायचे आई आई बाबा आपले?
हो, काम करतो. हो. हो, माझ्यासोबतच इथंच राहा घरातच.
अगदी आनंदानं तुम्ही तिथे गेले निघाले होते.
हां.
किती वेळ लागणार आहे त्यांनी सांगितलं सगळ्या बघ बाकीच्या प्रोसेस
बा बहात्तर तासात तुम्हाला कळवतो म्हणलं आहे.
तोपर्यंत वाट बघायची?
हो हो. आणि आता मामलतदार इथला स्थानिक मामलतदार येऊन गेला, त्यांनी सांगून गेला का उद्या बहुतेक अकरा डेड बॉडीज डिक्लेअर करणार आहेत, त्याच्यात आपला नंबर कदाचित असू शकते.
ज्या मृतदेह आहे त्याची ओळख पटत नाहीये?
नाही अजून पटत. डी एन ए टेस्ट चालू आहे ना.
D N A टेस्टशिवाय होणार नाही. डी एन ए टेस्टवरनंच कळेल, त्याची ओळख अशी होत नाही.
हो.
जे काल आम्ही बसलेलो, कालच्या आमच्या ज्या लिस्टमध्ये अठ्ठावन्न होते त्यांची बॉडीवरनं आपण बघून बॉडीची ओळख करू शकत होतो. जे काल जे आम्हाला अठ्ठावन्न जे दिले ज्या लोकांची डेड बॉडी त्याच्यावरनं, खरं आत्ताची जी डेड बॉडी आहे ना त्यांची ओळख फक्त डी एन ए रिपोर्टवरनंच होणार होती. त्यांचं असं म्हणजे एवढी परिस्थिती होती वाईट की त्यांचं तुम्ही काहीसुद्धा ओळख करू शकत नव्हतं. मग त्यासाठी ते डी एन एच्या रिपोर्टवरनंच ते अगं पुढचं स्टेटमेंट ते लोकं ठरवणार होते असं आहे.
त्यामुळे खरं तर दुःखाचा डोंगर पवार कुटुंबियावर कोसळलेला आहे, कारण त्यांनी सांगितलं की पहिल्यांदाच ते विमानानं प्रवास करत आपल्या धाकट्या मुलाकडे लंडनला जात होते. परदेशात त्यांना ट्रिप करायची होती आणि अगदी व्हिडिओ कॉलसुद्धा त्यांनी केला होता आणि सांगितलं होतं की मी आता फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि पुढचा प्रवास करणार आहोत. मात्र हे माहीत नव्हतं की तेच विमान क्रॅश होणार आहे आणि या विमान अपघातामध्ये या पवार दाम्पत्याचा मृत्यू झालेला आहे आणि पुढची जी प्रोसेस आहे ती आता कुटुंबाद्वारे केली जाते. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल सह मी वेदांत नेब, ABP Majha, Nadiad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.